राहता तालुक्यातील बाबळेश्वर येथील नगर मनमाड हायवे शेजारी असलेल्या जुने मैफिल हॉटेल म्हणजेच आताचे जयमल्हार हॉटेलजवळ नामे बाळासाहेब सुखदेव बेंद्रे यांच्या गट क्रमांक 151 मधील शेडजवळ एका अंदाजे 50 वर्ष वय असलेल्या पुरुष जातीचा मृतदेह आढळून आलाय. घटनेची माहिती लोणी पोलीस ठाण्याला प्राप्त होताच लोणी पोलीस ठाण्याचे Joseph Salve, Sainath Rashinkar, head constable Shewale घटनास्थळी दाखल झाले. शवविच्छेदनासाठी मृतदेह लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला. सदर मयत इसम या परिसरात गेल्या काही वर्षापासून राहत होता व रात्री बेंद्रे यांच्या पत्राच्या शेडमध्ये झोपत होता, अशी माहिती परिसरातील नागरिकांनी दिली. जवळच्या हॉटेलमध्ये साफसफाईचे काम करून सदर इसम आपल्या पोटाची भूक भागवत होता. पोलिसांनी झोपत असलेल्या ठिकाणी झाडाझडती घेतली, परंतु तो व्यक्ती कोण आहे याचा पुरावा मात्र अद्याप सापडलेला नाही. सदर इसमाविषयी कोणाला माहिती असल्यास लोणी पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन पोलिसांनी केलं. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून सदर इसमाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे तपासाअंती समोर येईलच. मैताच्या अंगावर मळालेले पांढरे शर्ट व निळसर पॅन्ट आहे. डोक्याचे केस पांढरे असून सडपातळ बांधा आहे. Rashtra Sahyadri News प्रतिनिधी युनुस इनामदार. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.